सध्या मला महाराष्ट्रभरातील शेकडो शेतकऱ्यांचे फोन येत आहेत. त्यांचा प्रश्न कॉमन आहे की सर, पीक विम्याची तक्रार कधी करू? आता त्याविषयीच्या तीन महत्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, कारण की ह्याच गोष्टी शेतकरी चुकवतात आणि मग नंतर आपण म्हणतो पीकविमा दोन हजारच कसा आला, जेवढा प्रीमियम आहे तेवढा पण पीकविमा जमा झाला नाही. काही शेतकरी म्हणतात आमचं नाव यादीत आलंच कसं नाही. तर त्याच्या काही आपल्या चुका होतात, त्याच्यावर आपण आता लक्ष केंद्रित करूयात. त्या तीन गोष्टी कोणत्या आहेत त्या आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. पहिला मुद्दा म्हणजे काय, तर पाऊस पडल्यानंतर बहात्तर तासाच्या आत पूर्वसूचना देणं गरजेची असते. आज पाऊस पडलाय तर त्या ठिकाणी आजपासून बहात्तर तासाच्या आत तुम्ही क्लेम केला पाहिजे. अनेक शेतकरी काय करतात की पाऊसच पडलेला नाही आणि धकले क्लेम करायला, धकले तक्रार करायला. नाही जमणार तसं, तुमचं यादीत नाव येणार नाही, तुम्हाला पीकविमा मिळणार नाही. नेमका जेव्हा पाऊस पडतो तुमचं नुकसान होतं आणि त्यानंतर बहात्तर तासाच्या आत तुम्ही ती तक्रार करणं आणि नुकसानीची पूर्वसूचना देणं हे गरजेचं असतं. ती पूर्वसूचना कशी द्यायची याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्याच्यावर आपण व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आता दुसरा मुद्दा लक्षामध्ये घ्या. दुसरा मुद्दा काय आहे की पहिले तुम्ही आता तक्रार केली, तक्रार केल्यानंतर पीक विम्याचे लोक तुमच्या शेतामध्ये पाहणी करायला आले, सर्वेक्षण करायला आले, त्यावेळेस तुम त्यांच्याकडे एक फॉर्म असतो. त्या फॉर्मवर ते काय करतात की एकूण क्षेत्राचा किती तुम्ही पीकविमा फाडलेला आहे, त्यापैकी तुमचं बाधित क्षेत्र किती आहे तितकंच टाकतात. त्यामुळे तुम्हाला कमी रक्कम तुमच्या खात्यावर येते. जर तुमचं बऱ्यापैकी नुकसान झालेलं असेल तर तुम्ही त्या सर्वेक्षण करणाऱ्या माणसाला म्हणू शकता की बाबा आमचं नुकसान तर पन्नास टक्केपेक्षा जास्त झालंय आणि तू तर वीस बावीस टक्केच या ठिकाणी टाकतोय. तर मग हे लक्षात घेणं गरजेचं आहे. एकूण क्षेत्र जर एक एकर असेल आणि ते बाधित क्षेत्र जर दहा गुंठे टाकत असेल तर तुम्हाला दहा गुंठ्याचेच पैसे मिळणार आहेत. त्यामुळे तुमचं जितकं क्षेत्र आहे तितकं क्षेत्र त्या पीक विम्याच्या माणसांकडनं टाकून घेणं गरजेचं असतं. हे एक आता ते तिकडनं जाऊन ते फॉर्म बदलतात, हा वेगळा विषय झाला. त्यानंतर तिसरी महत्वाची बाब म्हणजे काय की अनेक जे पीक विम्याचे पोरं तुमचा सर्वेक्षण करण्यासाठी येतात ते तुमच्याकडनं पैसे मागतात, पाचशे रुपये हजार रुपयाची डिमांड करतात तरच तुमच्या खात्यामध्ये पीकविमा येईल असं म्हणतात. तर त्यावेळेस काय करा, तो पीक विम्याचे पोरं तिथंच धरा, तालुका कृषी अधिकाऱ्याला फोन करा आणि कृषी विभागाच्या वतीनं त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, शासनाच्या वतीनं शासनाच्या वतीनं त्यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि त्यामध्ये पीकविमा कंपनी आणि तालुक्याचा अधिकारी, जिल्ह्याचा अधिकारी यांना सुद्धा पार्टी करा. अशा पद्धतीनं जर केलं तर तुम्हाला विम्यामध्ये पारदर्शकता आलेली दिसेल आणि तुमच्या नंतर जे पडणारे प्रश्न आहेत त्याची उत्तरं याच्यामध्ये दडलेले आहेत. त्यामुळं पीक विम्याची तक्रार करत असताना तुम्हाला माझा अनुभव असा आहे या चार पाच वर्षाचा की येलो मोझॅक टाका, तुमचं यादीत नावच येत नाही. तुम्ही ड्रॉट टाका, तुमचं यादीत नावच येत नाही. एक्सेस रेनफॉल शिवाय दुसरं काही घ्यायलाच तयार नाही पीकविमा कंपनी. म्हणून पाऊस पडला की पाऊस पडल्यानंतर बहात्तर तासाच्या आत तुमची पीक विम्याची तक्रार झाली पाहिजे. बहात्तर तासाच्या नंतर जर तुम्ही गेले तर तुम्हाला तिथं लिहून येतं लेट इंटिमेशन.
तुम्ही लेट पूर्वसूचना दिलेली आहे. त्यामुळं पाऊस पडू द्या, पाऊस पडल्यानंतर बहात्तर तासाच्या आत करा. ज्या दिवशी पा-, सध्या पाऊसच नसेल तर तक्रार करणं थांबवा, हे तुम्ही लक्षात घ्या. पाऊस पडल्यानंतर बहात्तर तासाच्या आत हे लक्षात घ्या, नाहीतर मग हे चुकतंय आणि मग शेतकरी बिचारा त्या पीक विम्यापासून वंचित राहतो. काळजी घेऊयात, हुशार होऊयात. जमाना खूप पुढे गेला आणि सगळे मिळून आपल्याला फसवतायत, कारण की आपल्यामध्ये जे अज्ञान दडलेलं आहे ते आपल्या फसवणुकीला कारणीभूत आहे. त्यामुळे हुशार व्हा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुकच्या पेजला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपलं पेज फॉलो करा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.